नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी pooja स्वागत करत आहे तुमच्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आज आहे akshay tritiya. akshay tritiya निमित्त तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. इथे मी आई आणि आई आम्ही चाललो आहोत मार्केटमध्ये. तुम्हाला तर माहीत आहे akshay tritiya म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तर आजच्या दिवशी कोण सोने खरेदी करतं, कोण चांदी खरेदी करतं. तर आम्ही आज माझ्या मुलासाठी एक छोटंसं गिफ्ट घेणार आहोत चांदीचं, तर ते तुम्ही पुढे बघालच. आता आलो आहोत आम्ही नॉवेल्टीमध्ये. आईनं थोडंसं सामान घ्यायचं होतं आणि त्यांनी पुढे बघा मला एक छोटंसं गिफ्ट दिले. काय ते तुम्ही पुढे बघालच. त्याच्या आधी नॉवेल्टी बघून घ्या. एकाच शॉपमध्ये तुम्हाला सर्व काही मिळून जाईल. खूप छान शॉप आहे, खूप छान छान आहेत सगळ्या वस्तू. आता इथे बघा तुम्ही स्वामींचे फोटो बघत आहेत. त्या माझ्यासाठी एक गिफ्ट घेणार आहेत त्या, कारण त्या बोलल्या की तुझ्या व्हिडिओमध्ये ना एक पहिले सुरुवातीला ना स्टार्टिंगला स्वामींच्या फोटोपासून सुरुवात करत जा, म्हणून त्यांनी मला एक गिफ्ट दिलं akshay tritiya निमित्त. खूप छान क्वालिटी आहे सगळ्याच प्रोडक्टची, सगळ्याच वस्तूंची. स्वामींचे फोटो तर असे आहेत ना, तुम्ही बघतच बस राहाल. हे बघा, खूप सुंदर सुंदर असे स्वामी समर्थांचे फोटो आहेत. आता याच्यामधला कोणता फोटो घेतला आहे ते तुम्हाला नंतर दाखवते मी घरी गेल्यावरती. असेच कंटिन्यू राहा. आजचा दिवस तर खूप खास गेला आमच्यासाठी, खूप छान गेला आजचा दिवस. आता आम्ही आलो आहोत शेवपुरी खायला. आता आम्ही दोघी मस्त एन्जॉय करू शेवपुरी. खूप फेमस आहे हा शेवपुरीवाला, खूपच चविष्ट शेवपुरी मिळते याच्याकडे. शेवपुरी, पाणीपुरी, बटर पापडी, रगडा पॅटीस असं सर्व काही मिळते यांच्याकडे. आता आम्ही आलो आहोत शेवपुरी खायला दोघी जणी.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या शेवपुरी खायला.
सणानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला तर माहित आहे akshay tritiya म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. शुभ दिवस मानला जातो हा खूप. तर आम्ही एक छोटीशी खरेदी केली आहे माझ्या मुलासाठी, ती तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते मी. या शेवपुरी. शेवपुरी तर नेहमीप्रमाणे भारीच होती. तुम्हाला आवडते का शेवपुरी? नक्की कमेंटमध्ये कळवा. तर रात्री यायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळे जी शॉपिंग केली आहे ती तुम्हाला काही दाखवण्यात आली नाही. तर आज आहे गुरुवार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे काल akshay tritiya निमित्त आम्ही काय काय शॉपिंग केली आहे ते. असेच कंटिन्यू राहा. हा आहे झोका, वरती लाईट पण लावली आहे बघा झोक्यावर, दिसली तुम्हाला? इथे कोंबड्या आता चालल्या आहेत त्यांच्या त्यांच्या घरट्यामध्ये. हे बघा, इथे आहे डॉगी. डॉगी, ए डॉगी, हे बघा डॉगी. डॉगी ये, चल ये, चल. वातावरण तर बघा किती छान आहे ना, एकदम ग्रीनरी ग्रीनरी, चारी बाजूला पूर्ण ग्रीनरीच आहे हे बघा. आणि त्याच्यामध्ये पक्ष्यांचा चिवचिवाट आणि कोंबड्यांचा पण आवाज बघा, छोट्या छोट्या पिल्ल्यांचा किती छान येतोय. हे बघा, बघितलं कसे चाललेत त्यांच्या त्यांच्या घरट्यांमध्ये. संध्याकाळ झाली की आपल्या आपल्या घरट्यांमध्ये जाऊन बसतात त्या. रोजची सवय झाली आहे त्यांना, त्यांचं घरटं कुठं आहे ते माहीत असतं. एखादा दिवस जर त्यांचं ते चेंज केलं ना बॉक्स, त्यांचं जे घरटं जे आहे ते चेंज केलं ना, तर ते कन्फ्यूज होऊन जातात कुठं बसायचं, कारण त्यांचं घरटं सापडत नाही त्यांना. दुसऱ्या जागेवर ठेवल्यावर त्या लवकर बसत नाहीत. मग आपल्यालाच ते कोंबडी आणि पिल्लं सगळे उचलून मग त्या घरट्यामध्ये ठेवावे लागतात, असं आहे. कोंबड्यांना दिलं आहे पीठ, पीठ दिलं आहे पप्पांनी, मळून ठेवलं आहे, ते खातात मग, त्यांना आवडतं खूप पीठ मळलेलं. ऊन खूप आहे आणि मला एक पाठीमागं ना आंबा दिसलाय, खाली पडलाय आंबा, घ्यायला जाऊ आपण. हे बघा आंब्याचं झाड, पाड लागलं तसं, आतापर्यंत 3 आंबे पडलेत त्याचे. अरे वा, अजून एक पडलाय काय? अजून एक दिसला मला, 2 आंबे तर दिसले. थांबा तुम्हाला पण दाखवते. दिसला तुम्हाला आंबा? हे बघा इथे, नाही कोणतरी पाडलाय वाटतं हा आंबा. हा कोणतरी पाडलाय. हे बघा, ह्याला ना हे मुलं काय करतात ना, हे कंपाऊंड केलेलं आहे ना, तरी तिकडच्या साईडनी दगड मारतात आंब्यांना. ते काय असं खात पण नाही काय नाही, असंच खाली पडतात आंबे. हे बघा अजून एक आहे, तुम्हाला दाखवते. इतकं खालीपर्यंत आले ते बघा, हे आहे ना, हे असं हे खालीपर्यंत आले होते सगळे आंबे, सगळे मुलांनी काढले. कसं भारी वाटते ना हिरवळ सगळीकडे, छान वाटते खूप. काढायचेत आता हे आंबे, 1-2 दिवसात ना सगळे आंबे काढायचे आहेत. अजून एक आंबा आहे तो दाखवते.
दिसला आहे तो, हो आपण तो आता. हे बघा, हा पाड आहे आणि हा पाड आहे, पण हा कोणीतरी पाडलाय. दोन आंबे भेटले, काढायला लागणार आता आंबा हा. चला, दोन आंबे तर भेटले. एका आंब्याची चटणी करन कैरीची, नाहीतर मग हळद मीठ लावून खाईन. आणि एक तर पाड आहे, तो आता खाऊ आम्ही. या तुम्ही पण खायला. आता हे बघा, हे दुपारी जो पाड पडला होता ना हापूस आंब्याचा, तो आहे हा. हा रत्नागिरी हापूस आंबा आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते आतमधून कसला कलर आहे ते. हे बघा, हा पाड आहे त्याच्यामुळे हे असं झालेलं आहे. खाली पडला ना त्याच्यामुळे ते तसा दिसतो. आता खराब वगैरे काय निघत नाही हा आंबा कधीच. असा एकही आंबा असा खराब निघत नाही याचा, सगळे आंबे चांगलेच असतात. हे बघा, तो खाली पडल्यामुळे त्याचा आतमधून तसा झालाय, दुसरं काय नाही. एवढा पिकला पण नाही की आतून खराब व्हायला. ठीक आहे, असा आहे हा आंबा, आतून एकदम केशरी कलरचा असा दिसतो आतून. खायला तर एवढा गोड आहे ना. हे बघा, बघितला? या तुम्ही पण आंबा खायला. तर आता तुम्हाला दाखवते काल आम्ही काय शॉपिंग केली, काय काय खरेदी केली ते तुमच्यासोबत मी शेअर करते. जास्त काय नाही, थोडंसंच आहे. आणि काय छोटं मोठं सामान आहे ते तर काय आपल्याला रोजच आहे, त्याच्यामुळे काही दाखवायची गरज नाही. पण जे महत्त्वाचे आहे, म्हणजे जे दाखवायचे होते मला, ते तुमच्यासोबत दाखवते. तर सर्वात पहिले आहे हा फोटो. हा फोटो आईंनी मला गिफ्ट केला आहे. त्या बोलल्या तुझ्या व्हिडिओमध्ये सर्वात पहिले स्वामींचा फोटोपासून तू सुरुवात कर, स्वामींच्या आशीर्वादापासून तू सुरुवात कर. त्याच्यामुळे त्यांनी माझ्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी स्वामी समर्थांचा फोटो घेऊन दिला आहे. साक्षात खरंच swami samarth महाराज माझ्या घरी आले आहेत अक्षय तृतीयाच्या दिवशी. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते.
अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री swami samarth. सर्वांनी कमेंटमध्ये लिहा श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swami samarth महाराज की जय. तर छान असा फोटो घेऊन दिला आहे मला. हे बघा कसा वाटला फोटो, नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर मुलासाठी एक छोटीशी खरेदी केली आहे. मला जूनमध्ये त्याचा बर्थडे असतो ना, तर जूनमध्येच त्याला मला गिफ्ट घ्यायचं होतं. म्हणजे जी मला वस्तू घ्यायची होती ती वस्तू ही आहे. मला त्याला चांदीची चैन करायची होती त्याच्या बर्थडेला, पण आई बोलल्या की akshay tritiya हे मुहूर्त छान आहे म्हणून त्या दिवशी काही सोने किंवा चांदी काही अशी खरेदी करायला लागते, आपल्याला चांगलं असतं. त्याच्यामुळे मग बर्थडेला न करता मग कालच त्याला चेन करून आणली मी. चांदीची चेन आहे ही, बघा ही अशी केली आहे, दिसते तुम्हाला? हे बघा अशी नाजूक अशी चेन त्याला केली आहे. आवडली त्याला पण, खुश झाला तो पण. आणि त्याच्यानंतर मग ते घ्यायला लागतं ना, धने घेतले मग, आणि मिठाचं पाकिट घेतलं, कुंकू घेतलं, असं बरंच काही घेतलं. त्याच्यानंतर मग छोटी मोठी खरेदी केली, मेहंदीचा कोन, नेल पेंट, अजून थोडेफार काय वस्तू लागणार होत्या त्या घेतल्या. आणि एक लकी मॅन घेतलेला आहे, त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ थोडासा त्याचा पण दाखवते लकी मॅन कसा आहे तो. बघू, येऊन दाखव. हे बघा, आवडली तुला चेन बाळा? कशी वाटले? छान अशी देवपूजा केली आहे मी. श्री swami samarth. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.